yes news मराठीच्या पहा या short twenty news.
Rahul गांधींनी सोलापुरात केलं जोशपूर्ण भाषण, मोदींवर टीका.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापुरात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी बुधवारी सायंकाळी जोशपूर्ण भाषण केलं. काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यासाठी एक्झिबिशन ग्राउंडवर त्यांची दुपारी तीन वाजता सभा आयोजित करण्यात आली होती. प्रत्यक्षात साडेपाच वाजता राहुल गांधींचं भाषण सुरू झालं. महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर नेते या निमित्तानं स्टेजवर पाहायला मिळाले. यावेळी मोदींवर चौफेर टीका करण्यात आली. मोदींनी वीस पंचवीस लोकांना अरबपती बनवलंय, मात्र आम्ही करोडो लोकांना लखपती बनवणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं. आपल्या भाषणात त्यांनी जीएसटी, शेतकऱ्यांना अनुदान तसंच महिलांचं अनुदान यासंदर्भात सविस्तर भाष्य केलं.
जितनी बार आपको कर्जा माफी की जरूरत होगी उतनी बार ये कमीशन कर्जा माफी करवाएगा.
अनेक टाळ्या आणि शिट्ट्या मिळवून त्यांनी सोलापूरकरांची मनं जिंकली.
धन्यवाद.
यावेळी व्यासपीठावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, सुशीलकुमार शिंदे, बाळासाहेब थोरात, आमदार प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील, उत्तम जानकर, अभिजित पाटील, महेश कोठे, धर्मराज काडादी, माजी आमदार आडम मास्तर, वंचित बहुजन आघाडीचे राहुल गायकवाड, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, विनोद भोसले, सुशील बंदपट्टे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीची Solapur ची उमेदवारी मिळालेले गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्या उपस्थितीत केला काँग्रेसमध्ये प्रवेश. दोन वर्ष कोणत्याच राजकीय व्यासपीठावर न जाणारे माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी अचानक भाजपमध्ये केला प्रवेश. काका महेश कोठे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, तर आता पुतण्या भाजपमध्ये.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
मोडनिंबच्या सभेत शरद पवारांनी ऐकवले दोन हजार चौदाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महागाईवर बोलतानाचे ऑडिओ. तर मोहोळमधील सभेत भाजपचे संजय क्षीरसागर यांनी केला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. दुसऱ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या. Maharashtra तील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या ठिकाणी उद्या होणार दुसऱ्या टप्प्यातील मतदान. देवेंद्र फडणवीस म्हणाले, ही निवडणूक विश्वगौरव नरेंद्र मोदी विरुद्ध सव्वीस पक्षांची खिचडी असणाऱ्या राहुल गांधी यांच्या विरुद्ध आहे. मात्र उद्धव ठाकरे, शरद पवार राहुल गांधींना नेता मानायला तयार नाहीत.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
सोलापूरकरांना आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची उत्सुकता. राम सातपुते यांच्या प्रचारासाठी एकोणतीस एप्रिलला होम मैदानावर, तर खासदार रणजित निंबाळकर यांच्यासाठी माळशिरसमध्ये तीस एप्रिलला होणार सभा. अमित शहा यांची Solapur ची सभा झाली रद्द. परभणीतून निवडून आलो नाही तर राजकीय संन्यास घेईन, महादेव जानकरांनी केली घोषणा. रामायण महाभारत संपेल पण मोहिते पाटील आणि माझा इतिहास कधीच संपायचा नाही, आमदार शहाजी बापू पाटलांची प्रतिक्रिया. माजी नगरसेवक देवेंद्र कोठेंनी केला भाजपमध्ये प्रवेश. प्रवेशानंतर म्हणाले, राम सातपुतेंना सोलापुरात मोठ्या फरकानं निवडून आणणार. पेट्रोल गॅस महागला, शरद पवारांनी मोदींच्या गॅरंटीचा मोडनिंबमध्ये मांडला हिशोब. मोदींचा दोन हजार चौदाची ऑडिओ क्लिपही त्यांनी ऐकवली.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
मोदीजी, मंगळसूत्राचं महत्त्व तुम्हाला कधीपासून कळायला लागलं? उद्धव ठाकरेंचा नांदेडमधील सभेत मोदींना सवाल. पार्थ पवारांच्या हाती रोहित पवारांचं भविष्य सुरक्षित असेल, अमोल मिटकरींचं रोहित पवारांना खोचक टोला. सांगलीतील ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटलांनी विशाल पाटलांवर केली टीका. म्हणाले, भाजपची बी टीम पाकिट घेऊन पाकिट चिन्हावरच लढत आहे. सदाभाऊ खोत म्हणाले, देवेंद्र फडणवीस हा एकच बाप असा भेटला की तो शरद पवारांना पुरून उरला. कोल्हापुरातील काँग्रेसचे बंडखोर उमेदवार बाजीराव खाडे यांना सहा वर्षांसाठी पक्षातून करण्यात आलं निलंबित.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
केंद्रीय गृहमंत्री असले तरी राजकारणात प्रत्येकाला समसमान संधी. राणा कडू वादात उपसभापती नीलम गोऱ्हेंची स्पष्टोक्ती. लाईट बिल जास्त आल्यानं ग्राहकानं महावितरण कर्मचाऱ्याच्या डोक्यात केला कोयत्यानं वार. कर्मचारी महिलेचा मृत्यू. बारामतीतील धक्कादायक घटना. राहुल गांधींची शेतकऱ्यांसाठी Solapur आत केली मोठी घोषणा. म्हणाले, सत्तेत आल्यास कर्जमाफी आणि कृषी आयोगाची करणार स्थापना. मी तुमच्यासाठी रक्ताचं पाणी केलंय, आता अमरावतीकर विरोधकांना पाणी पाजतील. नवनीत राणांचा विरोधकांवर हल्लाबोल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.